हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हे सगळे पदार्थ पाहून तुमच्या लक्षातच आलं असेल की आज आमची पित्र आहेत. तर पित्राचा स्वयंपाक आम्ही करतोय. मला जोडीदार छायाताई आहे, तर आम्ही दोघीजणी मिळून पित्राचा स्वयंपाक करतोय. तर सगळं तळण्याचं काम छायाताई करतायत. भरपूर वेळ लागतो सगळे पदार्थ तळण्यासाठी. आणि इकडे मी पाटवड्यांचं बेसन हटून घेते. छायाताई मस्त भजे करतायत आणि गुलगुले ऑलरेडी त्यांनी करून ठेवलेले आहेत. काही पीठ आम्ही बाजूला ठेवलेलं आहे गरम गरम करण्यासाठी. तर इकडे पाटवड्यांचं मस्त बेसन हटून झालं आहे. ही आहे राळ्याची खीर, खूप मस्त लागते. तर ती रेसिपी कधीतरी मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर पाच भाज्या ह्या केलेल्या आहेत. अगदी सकाळी लवकर उठून सगळा स्वयंपाक, अगदी सकाळच्या साडेनऊ वाजता आमचा पूर्ण स्वयंपाक रेडी झालेला आहे. आमच्याकडे पुण्याला सगळा जो नैवेद्य असतो अगदी दहा साडेदहापर्यंतच दाखवतात. तर साडेनऊला आमचा स्वयंपाक हा सकाळी सकाळी रेडी झालेला आहे. आता आपला नैवेद्यसुद्धा भरून झाला आहे. तर यांनी मस्त सासऱ्यांच्या फोटोची पूजा म्हणजे त्यांच्या वडिलांच्या फोटोची पूजा केली आहे आणि आता आबांना त्यांनी नैवेद्य वगैरे ठेवलेला आहे. तर इथे आता नैवेद्य ठेवतायत. तर बाहेर गॅलरीतच नैवेद्य ठेवायला घेतलेला आहे. अचानक काल यांच्या पायाला लागल्यामुळे त्यांना खाली बसायला जमत नाही, तर स्टूलवर बसूनच आज पूजा करतायत ते. तर गावाकडे असं खाली नैवेद्य दाखवतात, त्यातला तुकडा तोडतात आणि मग घरावरती टाकतात. जे पित्र असतात, ज्यांच्या नावाचे पित्र घालतो त्यांना का बोलवतात आणि मग कावळा येतो, तो नैवेद्य खातो, अशा प्रकारे सगळं असतं. पण इथे छत्रपती संभाजीनगरला कावळे नसल्यामुळे हा नैवेद्य आता आम्ही गाईला अर्पण करणार आहे. आणि हे जे पान ठेवलं आहे, तर आबांना आमच्या पान खायला आवडायचं म्हणून ते पान ठेवलेलं आहे. आज आमच्याकडे पान वगैरे आणायला लक्षात नाही राहिलं, पण झाडाला पान होतं म्हणून ते ठेवले. तर आता सगळेच जण पूजा करून घेत आहेत आणि नैवेद्य दोन्ही भावांनी दाखवून घेतला आहे. छायाताईंनी यांनी सगळी पूजा केली. आम्हीसुद्धा आता पाया वगैरे पडून घेतो.
या ठिकाणी आमचं सगळ्यांचं दर्शन वगैरे करून झालं आहे आणि आता पितर जेवायला घालायचं आहे. तर एक जण जेवणासाठी येणार आहे. तर आज आम्ही स्पेशल केळीच्या पानावरती जेवण वाढायचं ठरवलेलं आहे. तर छायाताई आणि मी मिळून आता इथे ताटं करतोय. तर सुंदर असं केळीच्या पानावरचं आजचं हे पित्राचं स्वयंपाक आम्ही वाढतोय. तर आता पित्र जेवू घालायचे आहे, तर मग ते नैवेद्य वगैरे काढणार आणि मग सगळे जेवण करणार आहेत. तर आम्ही फटाफट आता इथे वाढून घेतोय. वाढायला भरपूर वेळ लागतो कारण की भरपूर भाज्या वगैरे असतात. तर फायनली असं सुंदर असं आमचं हे ताट केळीच्या पानावरती वाढून झालेलं आहे. खूप मस्त दिसतंय, छान वाटतंय. तर चला आता सगळे जेवायला बसणार आहेत. तर पहिल्यांदा ह्या काकांना गंध वगैरे लावून घेतला आणि आता सुरू करणार आहे जेवण. पण ते पहिले नैवेद्य वगैरे काढून घेतील आणि मग सुरू करणार जेवण. आमची पित्र फ्रेंड्स तृतीयालाच होती. तृतीयालाच हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे आणि आज मी हा पोस्ट करते. तर आज आहे शेवटचा दिवस पित्रांचा. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि खूप दिवसानंतर आज आम्हीसुद्धा केळीच्या पानावर जेवतोय, तर खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. आणि आता सगळं झाल्यानंतर आता आम्ही चाललोय गाईला नैवेद्य द्यायला. Thank you, bye bye.